नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 7 जून आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री महादेवदादा कवितके यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिवसानिमित्त आम्ही भोसरी येथील पांजरपोळमधील गोशाळात या ठिकाणी गायींना चारा देण्यासाठी आलेलो आहोत. आमच्याबरोबर आहेत आमचे सहकारी मित्र अजय भाऊ पातडे, संतोष भाऊ ठाकूर आणि मी स्वतः Sanjay Rokade. तर अतिशय प्रसन्न असं वाटत आहे की वाढदिवसाच्या निमित्त या ठिकाणी गाईला चारा चारण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी असंख्य गाया वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कळप यांचे आहेत आणि एवढ्या साऱ्या गायींना रोजचा 20 टन चारा या ठिकाणी लागतो अशी माहिती इथं आल्यानंतर मिळालेली आहे आणि सर्व सोय यांची या ठिकाणी चांगली आहे.